तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात तू कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक संगमनेरातील पहिले रूट कॅनल स्पेशालिस्ट एम डी एस डॉक्टर शुभम प्रकाश गोडगे ठेवून आलेत स्माइल डेंटल केअर सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर वेदनारहित उपचार हाच आमचा विचार तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या ठिकाण स्माइल डेंटल केअर दुसरा मजला टॉप टेन इम्पिरियल नाशिक पुणे रोड संगमने संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट अध्यक्ष महोदय एक, एक तर सन्मान्य मंत्री महोदयाने मान्य केलं वेगळ्या मार्गाने मान्य केलं का धोरण ते धोरण पूर्णपणे आता वाळू माफिया हैदोस घालतोय संपूर्ण राज्यामध्ये अशी अवस्था आहे अध्यक्ष महोदय त्यामध्ये अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांवर हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नये म्हणून प्रयत्न होत आहेत सरकारकडून सूचना जात आहेत मंत्रालयातून सूचना जातात ही परिस्थिती आज आहे अध्यक्ष महोदय गुन्हेगारावर सुद्धा गुंडांवर गुन्हे दाखल करू नका अशा सूचना जातात अधिकाऱ्यांना मारलेलं असतं ती अशी परिस्थिती असते ठीक आहे अध्यक्ष महोदय सगळ्या सभागृहाला हे सगळं माहिती आहे कसं फसलं आणि आता काय चाललं माझा प्रश्न असा आहे की मंत्री महोदयाने एक नवा प्रश्न उपस्थित केला आणखी नवं धोरण ग्रामपंचायतला परवानगी देऊन टाकायची किंवा नगरपालिकेला परवानगी द्यायची अध्यक्ष माझं म्हणणं मंत्री महोदयाला एवढंच आहे की पुन्हा एकदा अधिकाऱ्यांबरोबर बसा विधी व न्याय लोकांबरोबर बसा आणि असं धोरण तुम्ही मुक्त मनानं सांगितलं असं धोरण आपण आणू शकतो का नाही हे फक्त या अधिवेशनात सांगा तर म्हणजे अध्यक्ष महोदय सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी खरे आत्मपरीक्षण केलं पाहिजे या बाबतीमध्ये पूर्वी काय होतं आता काय होत अध्यक्ष महोदय पूर्वीचा पूर्वी जो हायदोस्ट त्यांच्या काळात होत होता थेट म्हणजे या पूर्ण ह्या सगळ्या व्यवसायाला राजकीय आश्रय देण्याचं काम हे अध्यक्ष मोदी त्यांचा आदर राखून सांगतो की त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातच घडलं अध्यक्ष मोदी आपण ते कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना त्याचं ते दुःख त्यांना आहे अध्यक्ष मोदय आता दाखवतात हे पूर्णपणे संरक्षण देत आहेत गुंडांना माफियांना संरक्षण देत आहेत आरोप आमच्यावर करतायत अध्यक्ष मोदय बिलकुल मान्य महोदय म्हणजे स्वतः आरोप करताना दुसऱ्यावर राजेश्री मिळतो फोन त्यामुळे मला वाटतं दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः भान ठेवलं हो पाहिजे की आपल्या काळात काय घडलं होतं पण अध्यक्ष महोदय माझी एवढीच अपेक्षा आहे का मी काही प्रतिसाद प्रश्न केलेला नाहीये मी म्हटलं वी आर ओपन फॉर सजेशन आपण सूचना करा नाही थोडं आमचं ठरवलं करून आणि अध्यक्ष महोदय त्यांनी जी सूचना केलेली आहे ते निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर बसून आणखीन काय आपल्याला धोरणामध्ये बदल करता येईल का आणि मी म्हटल्याप्रमाणे ग्रामपंचायत नगरपालिकेला ते अधिकार देता येईल का हे ऑनलाईन पद्धतीमध्ये जो अध्यक्ष त्यात होणारे परिणाम आहेत मला वाटतं अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये किती चर्चा आपण केली अध्यक्ष महोदय तरी मी म्हटल्याप्रमाणे धोरणामध्ये शासना धोरण हे सामान्य जनतेकरता वाळू उपलब्ध झाली पाहिजे क्रश साठ उपलब्ध झाली पाहिजे अध्यक्ष मोदय तो प्रयत्न आहे विना याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे जे जे त्या धोरणावर सुलभ आणता येईल ती करण्यासंदर्भात शासन बांधील अध्यक्ष महोदय सुन भाई, आज ही चहा काल बनव कोणती नवीन काय ग कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा